CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चिखली येथे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व वैराग्यमूर्ती श्री संत गाडगे महाराज यांचा पुण्यस्मरण सोहळा संपन्न. राळेगाव तालुक्यातील चिखली वनोजा येथे वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांचा छप्पनावा आणि वैराग्यमूर्ती श्री गा संत गाडगे महाराज यांचा सदुसष्टावा पुण्यस्मरण सोहळा निमित्त संगीतमय श्रीमद भागवत कथा व अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत हरिभक्त परायण श्री प्रीतमजी महाराज यांचे मधुर वाणीतून आयोजन केले होते. यानिमित्ताने दररोज सकाळी ग्रामस्वच्छता करून ज्ञान काकडी आरती, सायंकाळी हरिपाठ व प्रार्थना पार पडले. दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हरिभक्त परायण श्री वानखडे महाराज यांचे राष्ट्रीय कीर्तन, दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हरिभक्त परायण श्री मयूर महाराज औटी यांचा कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. तर दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला भारूडकार रोहनकर महाराज यांच्या भारुडाचा कार्यक्रम. अशा प्रकारे सातही दिवस भजन कीर्तनाने चिखली गावामध्ये भक्तिमय वातावरण होते. महिलांनी आपापल्या घरासमोर रंगीत रांगोळी काढून महाराजांच्या प्रतिमा ठेवून अतिशय सुंदर सुशोभित करून गावात सुंदरतेचे वातावरण निर्माण केले. मिरवणुकीदरम्यान गावातील काही अन्नदात्या व्यक्तींनी श्री प्रफुल्ल माणूस मोरे यांच्या पुढाकारातून वारकऱ्यांची नाश्त्याची जुमनाके सुपारे मुजबैले यांनी चहापाण्याची, बाळू मुजबैले यांनी बिस्किट पुडे तर कुमारी समीक्षा भटकर हिने लहान मुलांना चॉकलेट वाटून सर्व वारकऱ्यांचे स्वागत केले. ज्ञानेश्वररावजी मुंडे, त्याचबरोबर शेरली बापू लालसरे दादा, गणेशराव फटिंग दादा, रुपेश दादा रेंगे, नरेशभाऊ राऊत, रामभाऊजी बर्डे, भाऊरावजी राहटे, कवडूजी उमाटे यांचे प्रमुख उपस्थितीमध्ये प्रत्येक वारकरी दिंडींना गुरुदेव दिनदर्शिका, गुरुदेव सामुदायिक प्रार्थना पुस्तक, नारळपण देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी इयत्ता बारावी कुमारी किरण प्रभाकर सुपारे व इयत्ता दहावी यश सुनील बर्डे यांनी गावातून प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल स्वर्गीय यशोदाबाई व स्वर्गीय मारोतराव भटकर यांच्या स्मरणार्थ ग्रामगीता प्रार्थना पुस्तक, गुरुदेव दिनदर्शिका आणि स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. नंतर मौन श्रद्धांजली घेण्यात आली. हा भागवत सप्ताह गावातील सर्वच नागरिक आणि नवयुवकांच्या सहकार्याने यशस्वी रीतीने पार पडला. या कार्यक्रमाचे उत्कृष्ट असे सूत्रसंचालन श्री सतीशराव पडोळे तर आभार प्रदर्शन उमेशराव राहटे यांनी केले. नंतर राष्ट्रवादीने कार्यक्रमाची सांगता करून महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. सिटी इंडिया न्यूजकरिता यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर.